भगवान विष्णूंचा तिसरा अवतार असणाऱ्या भगवान वराह यांचा जयंती उत्सव पिंपळगाव बसवंत येथे साजरा करण्यात आला. शुक्रवारी सायंकाळी हिंदू जागरण समितीच्या वतीनं भगवान वराह यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या ठिकाणच्या संत जनार्दन स्वामी मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज नगर या ठिकाणी या जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. जयंती उत्सव कार्यक्रमाला महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. वराह देवाचं महात्म्य अत्यंत प्राचीन असून ते मोठ्या प्रमाणात लोकप्रिय आहे. कार्यक्रमाचं आयोजन हिंदू जागरण समितीच्या वतीनं करण्यात आलं होतं.
युधिष्ठिर शान्तनेवं पुनरेवाभ्यभाषते. युधिष्ठिरवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तकं कमर्चन्त प्राप्नुर्मानवा शुभं. को धर्म सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन् मुच्यन्ते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्. भीष्मोवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषस्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुष तत्तत्थितः त्वमेव चाजन्नित्या भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायस्व नमस्यस्य यजमानस्तवमेव च. अनादिनिधनं विष्णु सर्वलोको महेश्वरं लोकाध्यक्षस्व नित्य सर्वदुःखादिगो भवेत्. ब्रह्मण्य सर्वधर्मण्यं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं मद्भूतं सर्वभूतो भवद्भवम्. एष मे सर्वधर्माणां धर्माधिकतमो मतः. यद्भक्त्या पुण्डरीकाक्षस्तैव नरसदा परमो यो महत्तेजा परमो यो मतपः परमो यो मद्ब्रह्म परमो यो परायणं पवित्राणां पवित्रायो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां भयपितः. यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यागियुगागमे यस्मिन् प्रलयान्ते पुनरेवायुगक्षयं तस्य लोप्रदन्नाशे जगन्नाथस्य भूपते.
आपल्या अध्यात्मामध्ये आणि ग्रंथांमध्ये दोन रूप प्रकट केलेली आहे, एक नील वराह आणि दुसरा आदिवराह. या दोन्ही अवतारांचं महत्व असं आहे की वराह रूपामध्ये भगवंतांनी पृथ्वीला वाचवण्याचं काम केलं. ज्या ज्या वेळेला राक्षसांनी पृथ्वीवर उत्मात केला, पृथ्वीला नष्ट करण्याचा प्रयत्न केला, मग त्याच्यामध्ये मधुकैटभ असो किंवा जे काही ज्याला आपण हिरण्याक्ष.
Bureau report, Baswant N H three digital, Pimpalgaon.